हॅलो, जर तुम्हाला चॉकलेट केक आवडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम मौसूद, ओलसर आणि खूपच टेस्टी असा चॉकलेट केक. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे महत्त्वाच्या टिप्स तुमच्या मिस होणार नाहीत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 2 अंडी घेतलेली आहे, ती आपण फोडून घेऊया. इथे मी 1 वाटी साखर बारीक करून घेतलेली, ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि हे छान असं हलवून घेऊया. इथे अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे. छान एकजीव करायचं हे. इथे आता आपण 1 वाटी मैदा घेऊया. अर्धा वाटी कोको पावडर घेतलेली आहे, 2 चमचे मिल्क पावडर, थोडीशी कॉफी पावडर आहे ही, थोडंसं मीठ, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि हे छान चाळून घ्यायचं आपल्याला इथे. आणि आता हे आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे ह्या मिश्रणामध्ये.
इथे आता आपण एक वाटी दूध टाकणार आहोत. हे थोडंसं कोमट दूध आहे आणि हे छान असं हलवून घ्यायचं. बघा, छान असं मिश्रण हे एकजीव करायचं असं हलवून हलवून. इथं आपल्याला अजून थोडं दूध लागणार आहे. बघा, इथे मिश्रण छान असं आपलं एकजीव झालेलं आहे. बघा, हे मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करायचं होतं. इथे आपण एक छोटा चमचा विनेगर टाकणार आहोत, ज्याच्यामुळे काय होणार, आपला केक आहे ना एकदम असा फ्लफी होणार आहे. आणि छान असं हलवून घ्यायचं. बघा, छान असं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. मी ते या टोपामध्ये केक करणार आहे, म्हणून मी याच्यामध्ये बघा बटर पेपर टाकलेला आहे. आता आपण हे मिश्रण याच्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं असं हलवून घेऊया. मी इथे भांडं गरम करायला ठेवलं होतं केक बनवण्यासाठी. बघा, खाली मीठ टाकलेलं आहे आणि एक जाळी पण ठेवलेली आहे. आता आपण इथे हे भांडं ठेवून घेऊया.
आणि इथे झाकण ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरती काहीतरी जाड भांडं ठेवू आपण. आता मी इथे हा वरवंटा ठेवणार आहे जाड, जेणेकरून ह्यातली वाफ निघणार नाही. आणि ह्याला आपल्याला मीडियम गॅसवरती एक 40 मिनटं शिजवायचं आहे. बघा गॅस इथे मी एकदम मीडियम केलेला आहे. बघा इथे 40 मिनटं झालेली आहेत. आता आपण हा केक ओपन करून बघूया कसा झालेला आहे. बघा किती मस्त असा केक हा फुगून वरती आलेला आहे. बघा इथे आपण ह्या काडीच्या साहाय्याने केक शिजलाय की नाही ते बघूया. केक कधीही मधोमध बघायचा शिजलाय की नाही. बघा काडीला काहीच लागलेलं नाही मिश्रण, म्हणजे हा केक छान शिजलेला आहे. अजून एकदा चेक करूया साईडने पण. बघा ही काडी एकदम अशी क्लीन आहे, म्हणजे केक आपला हा छान शिजलेला आहे. आता आपण हा केक काढून घेऊया. बघा किती सुंदर असा हा केक झालेला आहे आणि टम्म असा वरती फुगून आलेला आहे. आता आपण ह्या केकला थंड होऊन देऊया आणि इथे मी एक रुमाल टाकणार आहे ह्याच्यावरती, म्हणजे काय होईल इथे आपला केक हा वरनं असा कडक होणार नाही. बघा इथे आपला केक छान असा थंड झालेला आहे. बघा खूपच मस्त असा आपला हा केक इथे झालेला आहे. आता आपण साईडनं थोडंसं सुरीच्या साहाय्याने ह्या कडा आपण मोकळ्या करून घेऊया. बघा कसा असा केक तुम्हाला मोकळा झालेला दिसेल बघा साईडनं पण. आता आपण ह्या चॉपिंग बोर्डवरती हा केक काढून घेऊया. हा केक काढून घेऊया. बघा इथे बटर पेपर लावला असल्यामुळे खाली अजिबात केक लागलेला नाहीये, साईडनं थोडासा लागलाय. पण आपला केक बघा किती भारी झालेला आहे आणि किती फ्लफी झालेला आहे. बघा एकदम स्पॉन्जी असा केक झालेला आहे. आपण ह्याच्यावरचं हे बटर पेपर काढून घेऊया.
बघा किती मस्त आपला असा हा केक इथे झालेला आहे. इथे आपण आता हा सरळ करून घेऊया. बघा खूपच सुंदर असा हा केक इथे तयार झालेला आहे. आता आपण याला कट करूया. केकमध्ये माझ्या सगळ्यात आवडता केक म्हणजे हा chocolate cake आहे. तुम्हाला कोणता केक आवडतो ते तुम्ही कमेंट करून सांगा नक्की. बघा केक थोडा आतून थोडासा गरम आहे, पण बघा किती सुंदर असा हा केक झालेला आहे. हा बघूनच दिसतोय की किती जाळीदार आणि असा फ्लफी केक झालेला आहे. बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट येत राहतील.